समोर यावं. या ट्रॅक्टरचं औपचारिक अनावरण आपण शेतकरी शेतकरी बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की कोणीतरी समोर यायचंय.
सर्व शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि कुबोटा कंपनीचे एम डी श्री ग्रेवाल सर यांच्या हस्ते तसेच शेतकऱ्यांच्या हस्ते या ट्रॅक्टरचं अनावरण होत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कुबोटा कंपनीच्या बी चोवीस एक्केचाळीस एल या भारतातील सर्वात अरुंद आपण अनावरण केलेलं आहे. टाळ्यांचा गजरात सगळ्यांच्या आनंदात या ट्रॅक्टरचं अनावरण आपण या ठिकाणी आज करतोय. फक्त दोन फूट अकरा इंच रुंदीचा आणि सहाशे दहा किलो वजनाचा ट्रॅक्टर जो आहे तो शेतकऱ्यांच्या सेवेसाठी कुबोटा कंपनीने आज या ठिकाणी मार्केटमध्ये आणलेला आहे. सर्व शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरची या ठिकाणी येऊन माहिती घ्यायची आहे. कुबोटा ट्रॅक्टर बुक करून आकर्षक बक्षीस.
मेरा सभी शेतकरी बंधुओं को अभिनंदन है कि आप आएँ हमारी इस एग्जीबिशन में। हमने नया मॉडल लॉन्च किया है B two four four one narrow, जो कि तीन फीट से भी कम उसका विड्थ है और गन्ने की जो है उसकी खेती के लिए सबसे बढ़िया ट्रैक्टर अभी हमने लॉन्च किया है। इसमें पावर भी ज़्यादा है और इसकी चौड़ाई भी कम है। तो यहाँ आइए हमारे स्टॉल पे और इस मॉडल को देखें। इसके अलावा हमारा पैंतालीस और पचपन एच पी ट्रैक्टर्स भी हैं, उनको भी चेक करें। और उस पर आप चेक करेंगे कि हमने अभी एक टेस्ट कर रहे हैं हम कॉइन वाला, बीस रुपए का हम कॉइन रखते हैं और वो गिरता नहीं है चलते हुए ट्रैक्टर पे। वो भी आके आप यहाँ पे चेक करें टेस्ट। तो मैं सभी शेतकरी बंधुओं को बोलूँगा आइए और हमारे स्टॉल पे विजिट करें। किसान एग्जीबिशन पुणे। Thank you.
आपण आपल्या कॅमेऱ्यात कैद करावयाचा आहे. अ, या भारतातील सर्वात अरुंद ट्रॅक्टरचं अनावरण कुबोटा बी चोवीस एक्केचाळीस नॅरोचं आपण या ठिकाणी अ, केलेलं आहे आणि हा ट्रॅक्टर आजपासून बाजारामध्ये सर्व शेतकरी बांधवांना आपल्या महाराष्ट्रातील तसेच भारतवर्षातील सर्व तीनशेहून अधिक अधिकृत डीलरशिपच्या माध्यमातून अ, देण्यात येईल. त्याची सर्व्हिस देखील पुरवण्यात येईल, तसेच स्पेअर पार्टची देखील अ, सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येईल. अ, मी अ, संक्षिप्त स्वरूपात या ट्रॅक्टरची अ, खूबी किंवा फीचर्स आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो आहे. हा चोवीस एक्केचाळीस चोवीस एच पीचा सर्वात अरुंद ट्रॅक्टर आहे. या ट्रॅक्टरमध्ये खासियत म्हणजे याचं इंजन जे आहे हे कुबोटा जपानमध्ये बनलेलं आहे. याचं इंजन मेन कुबोटा जपानमध्ये बनलेलं आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मेड इन जपान असं या इंजनवर आहे. कुठल्याही अ, ट्रॅक्टरमध्ये सर्वात महत्त्वाचा जो भाग असतो तो असतो इंजन, आणि इंजन जर चांगलं असेल तर ते ट्रॅक्टरचा पर परफॉर्मन्स अगदी चांगला राहतो. जपानची खासियत आहे की जपान हा क्वालिटीचा देश म्हणून ओळखला जातो आणि अशा या जपानमध्ये या ट्रॅक्टरचं इंजन बनलेलं आहे. अ, दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे याची रुंदी.
End to end tyre distance जे आहे ते या ठिकाणी आपण दाखवल्याप्रमाणे two point nine eight feet, म्हणजे हा चार फुटाच्या उसामध्ये किंवा आलं असेल किंवा इतर कुठलीही फळबाग असेल, भाजीपाला असेल, चार फुटाच्या आत हा ट्रॅक्टर आरामात चालतो. चार फुटाच्या उसाच्या पट्ट्यामध्ये हा ट्रॅक्टर तुमचं उसामधलं आंतरमशागतीचं काम आहे, सरी, माती लावणी, बाळबांधणी किंवा खतं, पुन्हा तणनाशक मारण्याचं सगळं काम ह्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण करू शकता. दुसरी तिसरी खूबी म्हणजे या ट्रॅक्टरमध्ये बिवल गिअर आहे फोर व्हील ड्राईव्हमध्ये. कुबोटाची खासियत आहे की कुबोटा हा कॉम्पॅक्टमध्ये फोर व्हील ड्राईव्ह बनवण्यासाठी प्रसिद्ध मानला जातो, ओळखला जातो. याची बिवल गिअर सिस्टम ही जग जगप्रसिद्ध आहे. या ठिकाणी या ठिकाणी बिवल गिअर दिलेले असतात, जे इंजनकडून आलेली पॉवर ट्रॅक्टरच्या टायरच्या एंडमध्ये नव्वद डिग्रीमध्ये ट्रान्सफर करतात. यामुळे आपल्या ट्रॅक्टरचा परफॉर्मन्स बिलकुल खाली येत नाही आणि जेवढ्या आर पी एमवर किंवा जेवढ्या गतीवर आपला ट्रॅक्टर चालू आहे स्प्रेइंग किंवा इतर ॲप्लिकेशनमध्ये, तेवढ्या सेम गतीनं तो शेताच्या बांधापर्यंत किंवा एंडपर्यंत जाऊन टर्न करून तेवढ्याच गतीने ते काम पुढे घेऊन जातो. यानंतर आपण पुढचे काही फीचर्स जाणून घेऊया. हा ट्रॅक्टरचा प्लॅटफॉर्म आहे, सर्वात सुटसुटीत किंवा कम्फर्ट. वर वर बसून यामध्ये बसण्यासाठी सुविधा दिलेली आहे. कुठल्याही पद्धतीचा ऑपरेटर या ट्रॅक्टरला आरामात चालवू शकतो, कुठंही त्याला अडचण बसताना नाही आहे. या ठिकाणी हा सिंगल कंट्रोल पॅनल दिलेला आहे. यामध्ये तुम्हाला ट्रॅक्टरमध्ये असलेलं फ्युअल, इंधन, तसेच ट्रॅक्टरची हावर्स किती तास चाललेला आहे आणि इंजनचं टेम्परेचर हे देखील पाहता येईल. या ठिकाणी तुमचं ॲक्सिलेटर आहे. दुसरं एक सगळ्यात महत्त्वाची खूबी म्हणजे हा या ट्रॅक्टरला सोलोनाईट स्विच दिलेला आहे, म्हणजे चावीच्या साहाय्याने हा ट्रॅक्टर चालू किंवा बंद करता येईल. हा ट्रॅक्टर चावीच्या साहाय्याने चालू किंवा बंद करता येईल. त्यामुळे प्रत्येक वेळेस ट्रॅक्टरचा नॉब ओढण्याची किंवा बंद करताना तो वेट करण्याची गरज नाही. त्यामुळे तुमच्या डिझेलची बचत होईल. आपण दिवसभरात कुठलंही काम करत असताना आठ ते दहा वेळेस तर ट्रॅक्टर बंद चालू करत असतो आणि प्रत्येक वेळेस पाच सेकंद किंवा दहा सेकंद जर आपल्याला नॉब खेचून ठेवावा लागला तर तेवढं डिझेल आपलं त्या ठिकाणी जास्त प्रमाणात लागतं. वेऱ्यात चावीच्या साहाय्याने तो अगदी फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये चालू होतो आणि फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये बंद होतो बंद. त्यामुळे हा ट्रॅक्टर चावीच्या साहाय्याने चालू होतो, ही एक आपल्यासाठी सुविधा दिलेली. त्यानंतर साईड शिफ्ट गिअर या ट्रॅक्टरमध्ये हा तुमचा फर्स्ट आहे, सेकंड आहे, थर्ड आहे आणि न्यूट्रल, रिव्हर्स अशा पद्धतीचे पाच गिअर्स या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत. त्यानंतर या ट्रॅक्टरला दोन पद्धतीचे लिव्हर दिलेले आहेत. एक आहे ड्राफ्ट कंट्रोल लिव्हर आणि एक आहे पोझिशन कंट्रोल लिव्हर. हा ड्राफ्ट कंट्रोल लिव्हरमध्ये आपल्याला one two three four five अशा पाच पोझिशन्स वेगवेगळ्या दिलेल्या आहेत. त्यामध्ये तुमच्या उपकरणाची खोली तुम्ही सेट करू शकता आणि पोझिशन कंट्रोलमध्ये देखील वन टू सेवन अशा पद्धतीचे या नॉबच्या साहाय्याने तुम्ही पोझिशन हे करू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा एक अजून ॲडिशनल फीचर दिलेला हा टेल लॅम्प ऑन कर.
कर्नाटक महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे असते. त्यात मिळणार काय महाराष्ट्रात?
हा टेल लॅम्प, ज्याच्या साहाय्याने आपण रात्रीच्या ठिकाणी देखील, म्हणजे रात्री अंधाराच्या ठिकाणी देखील काम आरामात घेऊ शकतो आणि कुठल्याही पद्धतीचं काम घेताना शेतकऱ्याला त्रास होणार नाही. त्यानंतर त्याच्या पुढचा फीचर म्हणजे याच्यामध्ये आपण हा super draft control, draft control तर आहेच आहे, पण यामध्ये एक ॲडिशनल फीचर दिलेला आहे सुपर ड्राफ्ट कंट्रोल. यामध्ये वन, टू आणि न्यूट्रल अशा पद्धतीच्या तीन पोझिशन दिलेल्या आहेत. आपल्या जमिनीची म्हणजे पोत जो आहे तो जर जाड असेल तर त्याला एकवर आपल्याला हे करता येतं, त्यानंतर हलका असेल तर दोनवर, आणि त्यानंतर जर जमीन आपल्याला पी टी ओच्या सहाय्याने कामं घ्यायची असतील तर न्यूट्रलवर आपण करू शकतो. तर अशा पद्धतीचं हे ॲडिशनल सर्वात अत्याधुनिक फीचर हे आपण कुबोटात दिलेलं आहे, जे इतर अन्य प्रकारच्या कुठल्याही ट्रॅक्टरमध्ये कॉम्पॅक्टमध्ये नाही आहे. यानंतर या ठिकाणी आपण गिअरमध्ये तुम्हाला हाय, लो, मीडियम आणि न्यूट्रल असे या ठिकाणी या गिअर लिव्हरच्या साहाय्याने हाय, लो, मीडियम, न्यूट्रल तुम्ही चूज करू शकता. आणि त्यानंतर पी टी ओ, सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे याला ड्युअल पी टी ओ दिलेला आहे, जो पाचशे चाळीस आर पी एम आणि नऊशे ऐंशी आर पी एममध्ये आपण काम घेऊ शकतो. जमीन जर हलकी असेल किंवा आपल्याला मका किंवा गव्हासाठी त्याची मशागत करायची असेल आणि जमिनीच्या पार्टिकलची साईज अगदी बारीक हवी असेल तर या ठिकाणी आपण नऊशे ऐंशीच्या साहाय्याने तुमचं रोटावेटर चालवू शकतो. दुबार रोटावेटर म्हणजे सेकंड टाईम जर रोटावेटर चालवायचं असेल तर तुम्ही नऊशे ऐंशीच्या आर पी एमवर रोटावेटर चालवून तुम्ही याचं डिझेलची देखील बचत चांगल्या पद्धतीने करू शकता. याला सीट देखील आपण ॲडजस्टेबल दिलेलं आहे, डिलक्स सीट. अशा पद्धतीने हा सर्व नुंगे म्हणजे सर्व गुणसंपन्न बहुपयोगी असा चोवीस एक्केचाळीस नॅरो सर्वात अरुंद tractor two point nine eight फीटमध्ये आज आपण लॉन्च केलेला आहे. माझं आव्हान आहे शेतकरी बांधवांना की आपण कुबोटाच्या स्टॉलवर यावं आणि या ट्रॅक्टरचे वेगळे फीचर्स जाणून घेऊन या ट्रॅक्टरची प्रत्यक्षात बसून टेस्ट ड्राईव्ह घ्यावी, जेणेकरून आपल्याला या ट्रॅक्टरची खूबी जाणून घेता येईल. तसेच किसान दोन हजार चोवीसमध्ये प्रत्येक ग्राहकासाठी एक आकर्षक बुकिंग गिफ्ट योजना कुबोटा घेऊन आलेला आहे. जो कोणी ग्राहक या अकरा ते पंधरा या पाच दिवसामध्ये किसान दोन हजार चोवीसमध्ये कुबोटाचे ट्रॅक्टर्स बुक करेल त्यासाठी एक अट्रॅक्टिव्ह प्राइस म्हणजे कस्टमर एंड स्कीम आम्ही आणलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला रेग्युलर डिस्काउंट, एक्सचेंज बोस बोनस अशा वेगवेगळ्या योजना स्कीम्स त्या ट्रॅक्टरवर दिलेल्या आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त एक आकर्षक बुकिंग स्क्रॅच कार्ड स्कीम या ठिकाणी दिलेली आहे. ते स्क्रॅच कार्ड यामध्ये आपण प्रत्येक बुकिंगवर वेगवेगळ्या पाच पद्धतीचे बक्षिस या ठिकाणी देणार आहोत. ग्राहकाने हा बुकिंग फॉर्म भरावायचा आहे, आपलं नाव, गाव, पत्ता, फोन नंबर आणि कुठला मॉडेल आपल्याला बुक करायचे ते, आणि त्यानंतर ग्राहकाच्या हस्ते याचं स्क्रॅच केलं जाईल हे कुपन, आणि या ठिकाणी आपल्याला या पाच वस्तूपैकी एक वस्तू जिंकण्याची सुवर्ण संधी आहे. पहिलं बक्षीस बंपर जे आहे ते मोटरसायकल आहे, सेकंड लॅपटॉप आहे, तिसरं आपल्याला फ्रीज आहे, चौथं तुम्हाला L E D T V आहे आणि पाचवं बक्षीस जे आहे ते स्मार्ट हो फोन आहे. म्हणजे प्रत्येक ग्राहकासाठी हमखास बक्षीस अशा पद्धतीने या अ, ठिकाणी दिलं जाणार आहे. आणि आपण बुकिंग केल्यानंतर एक महिन्याच्या कालावधीमध्ये आपण तो ट्रॅक्टर आपल्या रिस्पेक्टिव्ह जिल्ह्यामधून, तालुक्यामधून, तिथल्या आमच्या डीलरशिपहून घेऊ शकता आणि त्या ठिकाणी ट्रॅक्टरसोबत त्या बुकिंगच्या गिफ्टचं जे गिफ्ट तुम्हाला या ठिकाणी लागलं जाईल त्याचं वितरण ट्रॅक्टरच्या डिलिव्हरीसोबत आपल्याला केलं जाईल. तर माझं आव्हान आहे की आपण अ, जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घ्यावा आणि कुबोटाच्या स्टॉलला भेटू देऊन या सर्व योजनांची तसेच मॉडेलची माहिती घ्यावी. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे धन्यवाद देऊ इच्छितो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.